Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाद खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. सध्या जेवढे जेवढे खरेदी झाल्या तेवढे दाखवण्याचा प्रयत्न आपण केला नेहमीच. आणि आता एक नवीन खरेदी झाली, 8 दिवस झालं आपल्या काही कामामुळं आपल्याला येता आलं नाही. आज आपण पाहणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
धर्मराज महादेव देवकाते.
बरं, आता बावधनची यात्रा जवळ येत आहे.
हो.
तर आता आपण हा बैल आणलाय, कुठनं आणला, कसा आणला काय?
पिलीव बाजारात.
होय. ह्याच्या अगोदर कुठं कुठं गेलता आपण?
याच्या अगोदर बरेच व्यापाऱ्यांकडे बैल बघितली, पण बैल काय मनासारखा पसंतच पडत नव्हता.
बर, मग हे बैलाचं नियोजन कसं झालं?
आपल्याकडं सतत घरची बैल आपण पाळत होतो.
हा.
आपल्याला एक इच्छा होती की आपला दुर्वीला एक मोठा बैल घ्यावा.
बर.
त्यासाठी हा बैल आणला आपण.
ह्या वर्षी आपली नवीन खरेदी.
हा, नवीन.
पहिल्यापासून आपला इतिहास आहे की घरची वासरं करून मोठी बैल करून आपण सांभाळली आता.
घरची मोठी हा, सांभाळली.
आपल्याकडे अजून एक घरचा बैल आहे.
आहे की.
आणि कायम घरचीच होती आता.
हो, सतत घरचीच असायची वडिलांपासून.
बरं, आता आपल्याकडं बरीच बैल होऊन गेली, त्यातली एक दोन बैल आम्हाला सांगा की बाबा ती बैल लय वर्षी आमच्याकडे होती, त्यांना चांगलं काम केलं बगडात किंवा आपल्या शेती कामात असेल किंवा त्यांचं गुण चांगला असतील.
हो, होते की अजून वडिलांच्या, आता माझ्या काळात दोनच बैल होऊन गेली. ह्या बैलाच्या अगोदर एक अंजीर म्हणून होता.
बर.
ते पण बारीकच होता गिड्डा.
बर.
पण बगाडात नंबर एकच चालत होता तो.
काम चांगलं करायचं.
हा, काम चांगलं करायचा.
मारत नव्हता काय?
मारत बिरत काय नव्हता ते पण.
बरं, आता कायम आपली बैल तयार असतात, घरची बैल बारीकशी असू द्या पण चांगली 12 महिने बैल एक सारखी असतात.
हो, फुल तयार असतात.
तर कसं काय ते नियोजन कसं काय होतं?
त्यांना काय आपलं सतत खुराक चारायचा, बगाडापुरताच नाही, बगाड संपलं तरी आपला खुराक चालूच असतो.
नेहमी आपलं.
हा, नेहमी चालूच असतो खुराक.
बरं, आता तो अंजीर झाला, त्याच्या अगोदर वडिलांच्या काळात एक दोन बैल होऊन गेली असतील, तुम्हाला आठवत असेल ते बैल.
हो, त्याच्या वडिलांच्या काळात एक मालदार म्हणून मोठा बैल होता.
हा.
काळा कलर होता त्याचा.
बर.
त्याच्यानंतर एक पठाण होता.
बर.
तेव्हा बाबा बरोबर वारंगळा होता तो पठाण, ते पण मोठाच होता.
म्हणजे आपला एक बैल आणि दुसरा एक वारंगोळ्यावर पहिलं तुम्ही शेती करत
हा, वारंगोळ्या आता पण एकच असतो आपल्याकडं.
होय. मग आता ही नवीन खरेदी आपली.
हो, ही नवीन आहे.
मग आता दोन झाली आपली.
हो, त्यातला आता बघू बगाडापर्यंत ठेवायच्यात.
दोन्ही ठेवायची.
हा.
बरं, आता इकडं नियोजन, आता गुरं किती आहेत आपल्याकडं?
आता गुरं आहेत आपल्याकडे 7.
बर, मग इकडं नियोजन कसं काय बैलांच्याकडं काय असतं?
बैलांचं काय आपण बैलांचं बघायचं, गुरांना घालायचं आपलं आचार वाचार काहीतरी.
होय.
हम्म.
आता ह्याच्या अगोदर कुठं कुठं गेलता बाजारावर बैल बघाय?
आयला बाजारावर नव्हतं, व्यापाऱ्यांच्याकडे गेलतो खाली इकडे फलटण. परत इथं डोंबाळवाडी, परत लोणंद.
बैल पसंत पडत नव्हती कसं काय?
बैलच मापाच्या गावात नव्हते आपल्याला.
म्हणजे माप पाहिजे होतं आपल्याला. बर, मग आता हा बैल आपण आणला किती दिवस झाले साधारण?
आणलेला 8 दिवस झाले की.
आता आम्हाला या उशीर झाला याला इकडं, काय तुमची हळद काढायची चालली होती. तर आता हा बैल आणला, झोपला आता आज पहिल्यांदा झोपला याच्या अगोदरच झोपायची.
नाही, पहिलीच वेळ आहे आज झोपायची.
बर, मग आता बैल मारतोय कसं काय?
मारत नाही अजिबात, अजिबात मारका नाही बैल.
बरं, साधारण किती वय आहे त्याचं? वडाव किती वर्षाचा आहे का अंडी लय?
बडीव काय 4 महिन्याचा बडीव असेल.
बर, 4 महिन्याचा बडाव आहे. तर आता आपला कुठं कुठं असतो?
आपला शिवाजी गुळदगड यांच्या खुत्यात बैल झोपतो आम्ही.
तिथं झोपता म्हणजे रस्त्याला असतो का वावरात? किती वाजता साधारण?
रस्त्याला, वावरात. आता ती फिरून फिरून नंबर येतात. आता यंदा आमचा वावरात नंबर आहे 1 नंबरला.
साधारण 2-3 वाजता नंबर तुमचा यायला जाणार?
नाही, 12-1 वाजता येईल.
बर बर, ठीक आहे. आणि आता बैलाला खोराक काय काय आहे?
आता खुराक आहे फलटणी पेंड, मका भरडा, गव्हाचं पीठ.
बर, पण आता बैल आणल्यानंतर नवीन जागेवर बैल खात नाही, काय त्रास बिरास दिला का बैलाने की बाबा खाल्लं नाही 4-5 दिवस?
शेंगदाणा पेंड. नाही, ह्या बैलांना काय त्रास दिला नाही. आल्या आल्या
म्हणजे बैल असल्यामुळं, बाकी गुरं असल्यामुळं त्याला सवय होऊन गेली.
काय त्रास दिला नाही.
बरं, आता बैलाचं काय काय तुम्ही बघितलं? शिंग तोंड काय असं वेगळं बैल? आता आपल्याकडे बैल घरची बैल होती.
आम्ही बाजारात फक्त हा मोठा बैल दिसला अख्ख्या बाजारात म्हणून घेतलाय.
बर.
पायाचं खुराक बघितलं, खुरकाला पण चांगला आहे, मोठा जाड आहेत खुराक त्याचं.
बरं, आता ह्याच्या अगोदर आपण घरचीच बैल पाळली.
हो, घरची.
मग आता ह्या बैलात असं बघाय तुम्हाला काय गावलं की हा बैल घ्यावा असा वाटला?
हे पाया ह्याच्यावर घेतलाय बैल.
म्हणजे पायाला चांगला आहे, कावळा बाडाव आहे.
पायाचं खुर मोठं आहे त्याचं जरा. म्हणजे कामाला ढिल्ला पडणार. हा, कावळा बडाव आहे, कामाला ढिल्ला पडणार नाही, बगाडात पण नंबर 1 काम करेल, यासाठी घेतलाय.
बरं, आता आपलं ट्रेनिंग कधी चालू बगाडाचं? अजून एक 21 दिवस राहिलं बुधवारपासून बगाड आपलं.
हो, आता एवढं वावर तयार करायचं आणि मग बांधूनच ठेवायचे त्यांना.
आणि मग लाकडं बिकडं ट्रेनिंग त्यांना चालू करायचं.
लाकडावर मग. हो, चालू करायचंय.
तर आता आपली घरची बैल शक्यतो झाली आतापर्यंत.
हो, घरचे बैल काय आपण हाताने शिकवलेले असतात, त्यामुळे त्यांचं काय टेन्शन नसतं.
हा.
पण ह्या आज झुपस्तवर आम्हाला टेन्शन होतं. आज झुपला तर चांगला चालतो, याचं मग म्हणजे पूर्ण टेन्शन गेले आता या बैलाचं.
हा. म्हणजे आता तुम्ही बिनधास्त झाला की बाबा एकाचा बैल बी चांगला लागू शकतो. आता इतके दिवस आपला घरचा बैल होता, अनुभव घरचा, लहानपणापासून सांभाळलेलं वासरू असतं आणि आज आपलं बैल एखादा आणून बी चांगलं घरच्या बैलागत चालतो.
हो, लागू शकतो. हो. हो, घरच्या बैलागत चालतोय आपण, ह्याचं पण काय टेन्शन नाही म्हणजे.
त्यामुळं म्हणजे आपल्याला समाधान झालं की बाबा आता खात्री झाली की बैल आपला चालेल.
हा, चालेल, खात्री झाली आहे आपल्याला आता.
चालते बावधन.
हो का?
पण आता यात्रा कधी आहे तुमची?
यात्रा अठरा छाबीना 18 तारखेला आहे, 18 मार्चला.
बर.
बगाडा 19 मार्चला आहे.
बर.
आणि कुस्त्या तमाशा 20 मार्चला आहे. यात्रेला या तुम्ही.
बर बर, चालते. सर्व प्रेक्षक येतील यात्रेला.
हां.
खिलारला माहिती दिल्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद. नाव सांग तुझं बाळा.
सानिका धर्मराज देवकाते.
बरं, आता आपल्याला खिलारची आवड आहे.
हो.
तर यात्रा आली तर बाबा काय काय वाटतं तुला? आता बैल बिल तू आणतीस.
आनंद. मला आवड आहे बैलांची.
बैलाची आवड आहे.
हो.
बर, बैल बिल हाणा येतात तुला?
हो.
काय काय करते तू शेतीत काम?
सगळं येतं.
होय, बैल बिल आणणार, पेरणी. बरं, आता हा नाद कसा काय आपल्याला बैलांचा?
आमच्या आजोबांच्या काळापासून बैल आहेत, त्यांना आमच्या रक्तातच नाद आहे.
होय.